Vanchit Bahujan Aaghadi की ओर से आरक्षण बचाओ यात्रा शुरू है. ये यात्रा नागपुर से शुरू हुई थी और आज यानी कि सोमवार को ये यात्रा अकोला में इसने प्रवेश किया है, जिसके सिलसिले में पार्टी प्रमुख एडवोकेट Prakash Ambedkar ने आज पार्टी कार्यालय टावर चौक पर एक कॉर्नर मीटिंग ली, जिसमें उन्होंने आरक्षण को लेकर जो मुद्दे हैं वो रखने की कोशिश की. विशेष रूप से Prakash Ambedkar ने इस कॉर्नर सभा में कहा है कि जिस तरह से एक आरक्षण को लेकर पूरे राज्य में जो आंदोलन चल रहे हैं या फिर अलग अलग जो राजनीतिक उसके जो पहलू है उसको उन्होंने समझाने की कोशिश की और जिन जिन घटक को, जिन लोगों को, जो आरक्षण को अपने जो उन्हें आरक्षण मिल रहा है उस पर एक कड़ी निगाह बनाए रखे, ताकि आने वाली सरकार या जो मौजूदा सरकार है, जो ओबीसी समाज हो या दूसरे जो समाज हो जिनको आरक्षण मिल रहा है, उनके आरक्षण को धक्का ना पहुंचाए. और उन्होंने हालांकि किसी भी समाज को आरक्षण देने की मुखालिफत तो नहीं की है. कैमरामैन इमरान खान के साथ V Sanvad News के लिए अकोला से रिजवान खान.
विरोधात भागतोय. बळी कोणाचा? तर आरक्षणाचा. बळी कोणाचा जातोय? तर आरक्षणाचा जातोय. आणि आरक्षणाचा बळी का जातोय? तर गरीब मराठा आरक्षणाच्या माध्यमातून इथे श्रीमंत मराठ्याला किंवा इथला असणारा सत्ताधारी मराठ्याला तो चॅलेंज करायला बघतो, तो त्याला आव्हान देतो. इथे आपली जबाबदारी आलेली आहे की आरक्षण हे बळीचा बकरा होणार नाही आणि आरक्षण हा बळीचा बकरा आता नाही होणार आहे, तर विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर होणार आहे. कारण का हे कायमचं दुखणं थांबवायचं. गरीब मराठ्याचं आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो कायम मिटवायचा आणि या गरीब मराठ्याच्या आरक्षणाचा मुद्दा मिटवायचा असेल तर ओबीसीच्या आरक्षणाला खुंटीला टांगलं पाहिजे आणि ओबीसीचं आरक्षण खुंटीला एकदा टांगलं गेलं की मग आरक्षणाचाच मुद्दा उपस्थित राहत नाही, अशी परिस्थिती आहे. आणि मग विधानसभेनंतर हा खेळ चालू होईल हे आपण लक्षात घ्या.